सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजार भावात दिवसेंदिवस वाढत सुरू आहेत. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या 10 दिवसामध्ये कांदा बाजारभाव हा 3 ते 4 हजार रुपयाच्या सुद्धा वरती जाऊ शकतो. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 2235 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 823 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 7473 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे दोंड केडगाव. आवक 2527 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 2276 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1450 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 21,850 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 1680 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 9 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1814 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.